तर बघा सकाळचे सहा वाजलेत आणि मी ठेवला चहा प्यायला, आंघोळ वगैरे केली, म्हटलं आता चहा करायचा. तर आम्ही सगळ्यांनी चहा घेतला आणि आज मिस्टर जाणार आहेत चिकन आणायला. म्हटलं त्याच्या पहिलं चला चहा वगैरे घेतला, चहा चपाती खाल्ली. आणि चिंचा गावावरून त्या दिवशी चिंचा आणल्या होत्या, दारात आमचं झाड आहे.
तर बघा त्या दिवशी आम्ही गावी गेलतो आणि गेलो तिथं दारात आहे ना चिंचचं झाड आहे. तर म्हटलं चला आता चिंचा तर काढून आणावं, म्हणून एवढ्या चिंचा काढून आणल्यात. ऊन खूप झालेलं होतं त्यामुळे जास्त काय काढता आलं नाहीत, थोड्या काढून आणल्यात. कारण हे आपलं कारलं वगैरे बनवलं ना, पाणीपुरी वगैरे बरंच कश कशासाठी ह्या चिंचा लागतात. तर ह्या चिंचा फोडून आता काय करायचं, फोडाय वरती टोलपर काढायची आणि नंतर फोडायच्या बी वगैरे काढायचं, मीठ लावून वाळवून गोळा बनवून ठेवला ना आपल्याला कधी पण वापरा येतो वर्षभर. कारण जास्त काय आपल्याला चिंच लागत नाही, कारल्याची भाजी वगैरे बनवली तरच लागते. म्हणून हे माझं चाललंय एवढं याप करायचं. आणल्यापासून अशा पडल्या होत्या, म्हटलं आज गोळा करून ठेवावं भरपूर. आणि आज आमच्यात बनवायचं आहे चिकन, त्यामुळे हे सगळं साहित्य घेतलं आहे मी. आता पहिल्या चिचा फोडून घेणार आहे, नंतर एक चिचून हे सगळं चिरून बिरून सगळा मसाला तयार करून घेणार आहे. तर आज काय देवपूजा झालेली नाही आमची. तर झाला नाही सगळ्यांचा चहा वगैरे नाश्ता? आमचा तर बघा चहा वगैरे झाला. आज काही नाश्ता बनवला नाही मी, चपात्या बनवल्या आणि चहा चपाती खाल्ली सगळ्यांनी. तर म्हटलं सकाळी सकाळी चला आता चिंचा फोडून घ्यावं त्या. आणि मिस्टर गेले चिकन आणायला, तोपर्यंत हा मसाला बनवून ठेवायचा आहे आपल्याला. नंतर असाच व्हिडिओ बघत राहा, आपल्याला चिकनची रेसिपी पण बनवायची आहे, कशी बनवते तुम्ही, कशी बनवता नक्कीच सांगा. आमच्यात काही जास्त नसतं बरं का, कधी तर जर त्यांना खा वाटलं तरच आणतात, कारण जास्त प्र प्रमाणात आवडीनं असं जास्त कोण खात नाही. बंद करा.
तर अशा प्रकारे मी चिंचा सगळा सोलून घेतल्यात पूर्ण. म्हटलं तर जास्त काय आपणाला आणून उपयोग नाही, म्हणून मी काय केलं थोड्या चिंचा आणल्या होत्या. आता त्याचा तेवढाच मी गोळा बनवून ठेवणार आहे. आत्ता फक्त साली काढल्यात, उद्या त्याचा गोळा बनवणार. आणि मिस्टर आता आले चिकन वगैरे घेऊन, तर काय काय आणले बघावं म्हटलं तर त्यांनी सगळं अद्रक, टमाटर, कोथिंबीर, चिकन सगळं घेऊन आलेत. आता मी ते मसाला तयार करते आणि मग नंतर आपणाला शिजायला टाकायचं आहे. गावावर आमच्या भरपूर अशी झाडं आहेत बरं का, आंब्याची झाडं आहेत, चिंचेची झाडं आहेत आणि हे जे चिक्कूची झाडं होती, भरपूर असे आंब्याची झाडं, भरपूर अशा झाडं होती. पण आम्ही इकडं आल्यानंतर जरा पाणी नव्हतं त्यावेळेला आम्हाला, ती झाडं पूर्ण वाळून गेली. आणि चिंचेचं झाड तेवढं दारात होतं ना, ते तेवढं राहिलं, छान आले आणि चिंचा बिंचा भरपूर अशा लागलेत. तर मिस्टर लागले चिकन चिरायला आता, आणि मी मसाला पूर्ण म्हणजे कोथिंबीर वगैरे सगळं धुवून घ्यायला लागतं, अद्रक वगैरे धुवून. तर मिस्टर लागलेत चिकन चिरून द्यायला. मी कोथिंबीर वगैरे सगळं धुवून घेतलं आहे, कांदा टमाटर चिरून घेतलेला आहे, लसूण वगैरे सोलून घेतला आहे. चिकन बनवायचं म्हटलं ना भरपूर असा वेळ पण जातो आहे आणि सगळे पदार्थ निवडून वगैरे घ्यायला लागतात चिरून वगैरे, नंतर त्याची गिरवी बनवायची.
गिरवी म्हणते पेस्ट बनवायची. तर आता चिरले तर हळद मीठ लावले आणि आता ते शिजायला मी टाकणार आहे. आमच्यात काही सारखं सारखं आम्ही बनवत नाही, कधी तर चार महिन्यातनं असं पाच महिन्यातनं असं बनवतो. त्यामुळे बनवलं तर असं भरपूर असं बनवतात, मसाला वगैरे भरपूर घालून. आमच्यात असं थोडा मसाला घालून बिलकुल चालत नाही, चांगलं असं बनवायला लागतं. नारळ पण असं मस्त चिरून घेतलं आहे. आणि मिस्टरांना पहिलं आर्मीमध्ये असल्यामुळे तिथं खायची सवय होती, पण खाऊन कोण आता म्हणतात मला आलाय कंटाळा, आता मी काय सारखं खात नाही. तेव्हा आता इकडं आल्यानंतर आम्ही खाण्या चिकन वगैरे खाण्याचं जास्त कमीच केलेलं आहे. आणि आता उष्ण उन्हाळा असल्यामुळे चिकन आणि अंडी जास्त माणसाने खाऊच नाही, कारण त्यामध्ये पण उष्णता असते. जेवण उन्हाळ्यात आपणाला गारवा जाणवला असंच काहीतरी खाल्लं पाहिजे गार. तर आता बघा कांदा बिंदा मी चांगला भाजून घेते, मसाला वगैरे टाकून. पहिले लोक कसे एकदम साध्या पद्धतीने बनवायचे, त्यावेळी मिक्सर वगैरे नसायचं, तर उकळीमध्ये चेचून वगैरे बनवायचे आमच्या आई वगैरे ना, तर एकदम खूप छान लागायचं. तर आमचे मिस्टर म्हणतात तसं बनव, तर आता तसं मला नाही ते बनवायला येत. आणि त्यांची या मम्मी तर क चिकन वगैरे अंडी अजिबात खात नव्हती, केलं तरी असं जवळ पण येत नव्हती. तर अशा प्रकारे मस्त हळद मीठ लावून घेतली छानपैकी. आता उकडून घेणार आहे, परत भाजी बनवणार, कारण आता जेवणाचा टाईम होत आले, त्यामुळे पटकन आपणाला बनवून घ्यायचं आहे. आणि थोडी पण सुकी भाजी पण बनवायची आहे अशी. आणि आता उन्हाळा पण खूप असा पडायला लागला, लवकर पटपट जे जेवण बनवून असं वाटतं हवेशीर जाऊन बसलेलं बरं. जेवण बनवूसतरच पूर्ण अंग भिजून जातं. आणि जर वारं बिरं असलं तर मग तेवढं जरा बरं वाटतंय. तर अशा प्रकारे पूर्ण मसाला मी आता भाजून घेऊन, मी फोडणी वगैरे देणार नाही, डायरेक्ट भाजून मी त्यामध्ये टाकणार आहे चिकनमध्ये. आणि नंतर सुकी भाजी पण बनवून घेणार आहे. आणि आम्हाला हे असं चिकन वगैरे खायची जास्त सवयच नाही, कारण गावावर होतो त्यावेळेला ना मिस्टर आमच्या इथं नसायचे, तिकडं आर्मीमध्ये होती त्यावेळेला आणायला कोण नसायचं, मग मुलं पण लहान असायची, त्यामुळे मी काही जास्त आणत नव्हते. कधी मग ते सुट्टीवर आले तर मग तेवढंच आणायचं आणि आम्ही खायचं. त्यामुळे ती खाण्याची सवयच मोडून गेलेली आहे आमच्या, आम्ही जास्त खातच नाही. आणि त्यांना पण तिकडं खाऊन कंटाळा आला आहे, त्यामुळे ते पण आणत नाहीत, कधी तर असं आणतात. तर म्हटलं चला आपण आणलं आहे तर आपण पण शेअर करावं चिकनची भाजी, कारण चिकनची भाजी कधी आमच्या चॅनलवर तुम्ही केलेली बघितलीच नाही, कारण आम्ही बनवतच नाही जास्त करून.
तर आता सुकी भाजी पण बनवून घेते मी. आणि मैत्रिणींनो, मी जर चिकनची भाजी कशी बनवली ती पण नक्की म्हणजे छान वाटली की नाही बनवताना, म्हणजे तुम्ही कशा पद्ध पद्धतीनं बनवताय ते पण सांगा बरं का. आणि इथं रस्ता एकदम घराच्या साईडला असल्यामुळे सारखा वाहनांचा आवाज पण येतोय. तर आता सुकी भाजी पण बनवून झाली आणि मी चपात्या पहिल्याच बनवून घेतलेल्या आहेत बरं का, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही भात वगैरे. आता चार चार वाजलेत बरं का. नंतर मी आराम केला आणि चार वाजता उठले. म्हटलं आता मस्तपैकी चहा प्यावं आणि नंतर मग व्हिडिओला स्टार्ट करावे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर बाय.